एक मोठी बातमी हाती येते. सासरच्या छळाला कंटाळून अर्चना आहेर या विवाहितेनं आत्महत्या केली आहे. एवढंच नाही तर तिनं आपल्या चार महिन्याच्या मुलालाही पेटवल्यानं नाशिक जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. MANMAD चांदवड तालुक्यातील ननाने गावातील ही घटना आहे. अर्चनासह तिचा मुलगा शंभर टक्के भाजल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेनंतर संताप व्यक्त करत अर्चनाच्या नातेवाईकांनी तिच्या सासरच्या अंगणातच तिच्यावर अंतिम संस्कार केले. या प्रकरणी अर्चनाचे सासू, सासरे आणि पती यांच्या विरुद्ध चांदवड पोलीस ठाण्यात पोलीस गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आपण बघू शकतो सासरच्या छळाला कंटाळून विवाहितेची आत्महत्या केलेली आहे. चार महिन्याच्या मुलाला देखील स्व पेटवून घेतलेला आहे. नाशिक जिल्ह्यातल्या चांदवड तालुक्यातील ही घटना आहे. या घटनेमध्ये मायलेकाचा करुण अंत झालेला आहे. आमचे रिपोर्टर जुनेद शेख हे आपल्यासोबत आहेत. जुनेद, काय एकंदरीत माहिती द्याल या घटनेबद्दल?
खरं म्हणजे अभिषेक, हा धक्कादायक प्रकार आहे. दोन हजार चौदा रोजी म्हणजे तीन वर्षापूर्वीच अर्चनाचं लग्न झालेला होता. तिला दोन अपत्य होते, एक मुलगा आणि एक मुलगी. पण सासऱ्याकडून नेहमीच तिचा छळ केला जात होता असं त्याच्या माहेरी त्याच्या आई वडिलांचा आरोप आहे. त्या वारंवार पैशाची मागणी करणे, त्या मागणी केल्यानंतर एक लाख रुपये यांनी दिले होते. कधी फ्रीज जो फ्रीज दिलेला होता तो खराब झाला तर नवीन फ्रीज आणून देणे आणून देण्याची मागणी करत केली जात होती आणि सतत छळ केला जात असल्यामुळे अखेर अर्चना ही इतकी वैतागली होती का तिने आपल्या चार महिन्याच्या मुलासह स्वतःला काल संध्याकाळी जाळून घेतलं. याच्यात दोघांचाही दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. सुदैवाने त्याची जी मुलगी होती ती बाहेर असल्यामुळे ती वाचली आणि सध्या अर्चनाचे सासर सासरे, सासू आणि पती यांच्या विरोधात चांदवड पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्यात धक्का आणखी असं एक त्याचे सासरचे मंडळी एवढे म्हणजे आई वडील एवढे संतप्त होते, नातेवाईक एवढे संतप्त होते. अगोदर तर पोलीस याची दखल घेत नव्हते. पोलिसांनी दखल घेतल्यानंतर तुम्ही दखल घेणार नसेल तर आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही. जेव्हा पोलिसांनी दखल घेतली आणि अखेर त्यांचा अंत्यविधी जो आहे तर त्याच्या पतीच्या घराजवळ ओट्यावर करण्यात आलेला आहे. सुभाष.
धन्यवाद जुनेद. शेवटी महा शेवटी महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा हुंडाबळी घडून आल्याचं आपल्याला दिसतंय. या घटनेमध्ये मायलेकीचा जळून करुण अंत झालेला आहे. धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल जुनेद.